नमस्कार, Chavan goat farm, नारायणगावान, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना सांगायला आनंद होतो की आपल्या आज पंजाबमध्ये टॉप क्वालिटीचे बिटल मेल असतील, काही फिमेल असतील, लागवडयोग्य काही पाठी असतील, याची पूर्णपणे 107 नागाची खरेदी पंजाबमध्ये झाली आहे. तरी आपण मालाला पूर्णपणे व्हॅक्सिनेशन करणार आहोत पंजाबमध्येच. तसे तसे आपण व्हिडिओसुद्धा काढून ठेवणार आहोत. आणि ज्या शेळी पालकाला नवीन शेळ्या पालन करायचं आहे, क्वांटिटीमध्ये काम करायचं आहे, अशा शेळी पालकांनी आणि क्वालिटीमध्ये कामकाज करायचं आहे, अशा शेळी पालकांनी बिलकुल चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जबरदस्त क्वांटिटीमध्ये माल, सगळ्यात जास्त क्वांटिटीमध्ये माल यावेळेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि सिलेक्शन करण्यासाठी सुद्धा अतिशय चान्सेस आहेत. त्यामुळं भरपूर अशा पाटी आहेत, भरपूर लागवडयोग्य शेळ्या असतील, ब्रिडर असतील, म्हणजे बोकड असतील, तर ते तुम्ही चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे. ह्या क्वालिटीमधला माल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाणार आहे. आणि ज्या शेळी पालकांनी माल बुकिंग केला आहे, अशा शेळी पालकांनी चव्हाण गोट फार्मशी संपर्क करून आपापला माल सोमवारी 17 तारखेला आपल्या फार्मवर सकाळीच येऊन हा माल आपला घेऊन जायचा आहे. आणि ज्या शेळी पालकाला नवीन शेळ्या घ्यायच्यात, काही नवीन पाठी घ्यायच्यात, नवीन बोकड घ्यायच्यात, अशा शेळी पालकांनी चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे. आणि आपल्या ज्या लागवडयोग्य पाठी असतील, काही ज्या ज्या क्वालिटीमध्ये शेतकऱ्याला काम करायचं आहे, अशा क्वालिटीमध्ये शेतकऱ्यांनी माल खरेदी करायचा आहे. लक्षात ठेवायचं, पाठी ह्या जबरदस्त दोन दातावर, काही आदतमध्ये पाठी आहेत, जबरदस्त हाईट, कानाची लेंथ पण चांगली, स्पंज पण चांगला आहे. या सगळ्या गोष्टीची आपण एक अभ्यास करून माल खरेदी केलेला आहे. त्यामुळं आपण जिथं पिकतं तिथूनच माल खरेदी केला आहे. शेतकऱ्यांनी आपापला माल स्वतःहून स्वतः चॉईस करून, स्वतः सिलेक्शन करून क्वालिटीनुसार माल खरेदी करायचा आहे. पूर्णपणे 107 नागाची गाडी सोमवारी 17 तारखेला आपल्या फार्मवर येऊन पोहोचणार आहे. कारण 107 नागाची आतापर्यंत गाडी कधीच आलेली नाही आहे. सगळ्यात मोठी क्वांटिटी म्हणजे सगळ्यात मोठा बिग धमाका असेल चव्हाण गोट फार्मचा. त्यामुळं 107 नागातून तुम्हाला ज्याला एक घ्यायचं आहे, ज्याला 10 घ्यायचं आहे, त्याला 20 घ्यायचे आहेत, त्याला सगळ्यात मोठा चान्सेस असेल. त्यामुळं तुम्ही हा चान्स मिस न करता चव्हाण गोट फार्मशी संपर्क करून आपल्या क्वालिटीमधल्या शेळ्या खरेदी करायच्यात. चव्हाण गोट फार्मवरती जो पहिला ग्राहक येईल, जो 20 शेळ्या खरेदी करेल किंवा 20 पाठी खरेदी केली, त्याला पूर्णपणे एक पाट ही दोन दातावर असलेली पाट पूर्णपणे त्याच्या चॉईसनुसार पूर्णपणे 20 नागाच्या पाठीवर 21वी पाठ ही पूर्णपणे फ्री देण्यात येईल, गिफ्ट म्हणून चव्हाण गोट फार्मची राहील. त्यामुळं या संधीचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे आणि क्वालिटीमधल्या शेळ्या खरेदी करायच्यात. धन्यवाद.